काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एके दिवशी एक प्रसंग घडला. दुपारच्या वेळी गुरुजी सर्व विद्यार्थ्यांना घेऊन पाठ देण्यास बसले होते. तोच त्यांना बाहेरच्या काही कामाची अचानकपणे आठवण झाली. ते काम करणे आवश्यक होते. तेव्हा गुरुजी सर्व विद्यार्थ्यांना म्हणाले, मी काही कामानिमित्त बाहेर जाऊन येतो. तुम्ही सर्व असेच पाठ करीत बसा. मी येईपर्यंत कोणीही जागेवरून उठू नका. असे म्हणून गुरुजी बाहेर निघून गेले. लहान वयाचे व चंचल स्वभावाचे विद्यार्थीच ते. गुरुजी गेले काय म्हणून कोणी वाकून पाहू लागले. कोणी पुस्तक तिथेच ठेवून उठून गेले. कोणी लघुशंकेला, कोणी दीर्घशंकेला, कोणी पाणी पिण्याला तर कोणी फराळ करण्यास उठला. सायंसंध्येची वेळ झाली म्हणून ते निमित्त साधून कुणी संध्या करण्यासाठी उठला. अशा विविध कारणांनी प्रल्हादाला सोडून सर्वच विद्यार्थी उठून गेले. गुरुजींना परत येण्यास रात्रीचे आठ वाजले. ते येऊन पाहतात तर एकटा प्रल्हाद आपल्या जागेवर बसून पाठ करीत असलेला दिसला. तेव्हा त्याची आज्ञाधारकता बघून गुरुजींचा कंठ प्रेमाने भरून आला. तेव्हा गुरुजी विचारतात, अरे प्रल्हादा, सर्वच विद्यार्थी उठून गेले, तू गेला नाहीस, संध्या झाली का? प्रल्हाद त्यावर म्हणाले, गुरुजी, आपण म्हणाला होता ना की मी येईपर्यंत जागेवरून कोणीही उठू नका, इथेच पाठ करत बसा. म्हणून मी पाठ सोडून उठलो नाही, कुठे गेलो नाही, संध्याही येथेच केली. हे ऐकून गुरुजी अत्यंत कळवळले व म्हणाले, बाळ, आता उठ बरं. त्या रात्री गुरुजींनी प्रल्हादाला आपल्याबरोबर फराळ करण्यास बसवले. महाराज गुरु आज्ञा तंतोतंत पालन करीत असत. आपल्या आचरणाने व सेवाभावाने गुरुजींचं मन त्यांनी जिंकलं होतं. सहपाठी एकमेकांबद्दल काय बोलतात, ते कुठे चुकतात याच्याकडे त्यांचं लक्ष नसे. आपण वेदाध्ययनासाठी गुरुकुलात आलो आहोत तेव्हा वेदाभ्यासच करावा व नामानुसंधानात राहून गुरुसेवा करावी याच उद्देशाने गुरुकुलात राहून ते आपला काळ सार्थकी लावत होते.
साखरखेर्ड्याला दरवर्षी रामनवमीचा उत्सव श्रीराम मंदिरात सर्व गावकरी मिळून साजरा करीत असत. बाबाजींचा त्यात विशेष सहभाग असायचा. इसवी सन एकोणीसशे दहा म्हणजे शके अठराशे एकतीसचा फाल्गुन शुद्ध लागला होता. तेव्हा एक दिवस बाबाजींनी गावातील प्रतिष्ठित मंडळींना मंदिरात बोलावून घेतले व म्हणाले, शके अठराशे बत्तीसला येणाऱ्या रामजन्मोत्सवास श्री रामानंद महाराजांना बोलवावे असे मला वाटते. तेव्हा याबाबत आपणा सर्वांचं मत जाणून घ्यावं म्हणून आपणास बोलावले असल्याचे सांगितले. श्रीराम जन्मोत्सवास श्री रामानंद महाराज आल्यास दुधात साखर पडेल व भजनानंद लुटता येईल, तेव्हा श्री महाराजांना अवश्य उत्सवास बोलवावे असे सर्वानुमते ठरले. त्याप्रमाणे लगेच बाबाजींनी श्री रामानंद महाराजांना साखरखेर्ड्यास रामजन्मोत्सवासाठी येण्याबाबत आग्रहाचे पत्र पाठविले. श्री रामानंद महाराजांचा होकार आला तेव्हा श्री महाराज उत्सवास येणार म्हणून सर्वांनाच अत्यानंद झाला. त्यानंतर बाबाजींनी रिसोडला सखाजी शास्त्रींनाही श्री रामानंद महाराज श्री रामजन्मोत्सवासाठी साखरखेर्ड्यास येणार आहेत, तेव्हा आपणही या उत्सवास अवश्य यावे व प्रल्हादालाही सोबत आणावे म्हणून आग्रहाचे पत्र पाठविले. आता सर्वजण उत्सवाच्या तयारीला लागले. मंदिराची सजावट करण्यात आली. गुढ्या तोरणे उभारून इसवी सन एकोणीसशे दहा शके अठराशे बत्तीस चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून उत्सवास सुरुवात झाली. सकाळी श्री रामरायाला काकड आरती होऊन नामसप्ताहाला आरंभ झाला. श्री रामरायाला पंचसुक्त पवमानाचा अभिषेक झाला. त्यानंतर दुपारपर्यंत अध्यात्म रामायणावर बाबाजींचे रसाळ निरूपण झाले. नैवेद्य आरती होऊन अन्नदान झाले. संध्याकाळी सायन उपासना, भजन कीर्तन होई. रात्री शेजारती करून मंडळी आपापल्या घरी जात. असा हा कार्यक्रम उत्सवाचे सर्व दिवस वाढत्या प्रमाणात होत गेला. सप्तमीला रिसोडहून सखाजी शास्त्री प्रल्हादासह आले. जालन्याच्या उत्सवाची व्यवस्था लावून श्री रामानंद महाराज अष्टमीच्या दिवशी आले. त्यांना पाहून सर्वांचाच आनंद द्विगुणित झाला. आकाशात दाटून आलेल्या मेघांना बघून मयुरांनी नाचू लागावं किंवा पौर्णिमेच्या चंद्राला बघून चकोर आनंदून जावा, त्यापेक्षाही अधिक आनंद श्री रामानंद महाराजांना बघून आमच्या प्रल्हाद महाराजांच्या मुखावर ओसंडून वाहत होता. पूर्ण चंद्राला पाहून समुद्राला भरती यावी तशी श्री रामानंद महाराजांना बघताच या आनंदाचा सागर असणाऱ्या प्रल्हादाला प्रेमानंदाची भरती आली होती.
त्याच्या चेहऱ्यावरील तो आनंद कुणाच्याही लक्षात यावा असाच होता. श्री रामानंद महाराजांना बघताच धावत जाऊन त्यांनी त्यांच्या चरणकमलांना घट्ट मिठी मारली. सर्वांनीच महाराजांना साष्टांग नमस्कार केला. स्त्री भक्तांनी महाराजांना औक्षवण केलं. मंडळी महाराजांना मंदिरात घेऊन आली. महाराजांनी श्री रामरायाला साष्टांग दंडवत घालून रामरायाचे दर्शन घेतले. सायन उपासनेनंतर श्री रामानंद महाराजांचे अत्यंत गोड भजन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळपासून दहा वाजेपर्यंत नित्याचे सर्व कार्यक्रम श्री महाराजांच्या उपस्थितीत सुरू होते. आज उत्सवाचा मुख्य दिवस. रामजन्मोत्सवासाठी भाविकांची गर्दी होऊ लागली. सभामंडप श्रोत्यांनी भरून गेला. मिळेल तेथे जागा धरून बसून किंवा उभे राहून श्रोते कीर्तन ऐकण्यास उत्सुक झाले. श्री रामानंद महाराजांनी जन्मोत्सवाच्या कीर्तनाला प्रारंभ केला. रामजन्माच्या प्रसंगाशी श्रोते समरस झाले होते. सर्व वातावरण राममय झालं होतं. असो. साधक हो, साखरखेर्ड्यातील रामजन्मोत्सवाच्या मंगलमय वातावरणात भाविक मंत्रमुग्ध होऊन रामध्यानात रंगून गेले. तेव्हा तेथे एक घटना घडली. ती घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.